प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य parmatma ek sewak मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे पंधरवाडी charcha baithak विजूभाऊ खांदे यांच्या निवासस्थानी सुरू आहे. त्या बैठकीमध्ये स्वयं शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. कृतीशील आता माझे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी या बैठकीमध्ये उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. सर्वांची आई वाराणसी आई ह्या आईला माझा प्रणाम. आणखी आजच्या बैठकीचे अध्यक्ष गजघाटे भाऊ यांना नमस्कार. आणखी कळमण्याचे मार्गदर्शक वैद्यजी यांना माझा नमस्कार. आणखी कळमण्याचे ज्येष्ठ सेवक वाडीभस्मे काकाजी आणखी गोडखेडे काकाजी यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आणखी सेवक सेवकीने बाळगोपाळ यांना सर्व माझा आदरपूर्वक नमस्कार. पहा, ह्या मार्गात तर सर्वजण दुःखीचेच असतात. आम्ही पण काही कारणासमुळे दुःखामुळेच आलो. मगर जे म्हणत असतात ना, जे काही काही जे दुःख असते ते खूप चांगले असते. पहा, अगर ते आमच्यावर जर दुःख आलेच नसते तर आम्ही ह्या परमेश्वराच्या मार्गी आलोच नसतो. कारण की पहिले आमची व्यथा वेगळीच होती. वेगळी म्हणजे कसं, काही घ्यायचं राहिलं तर खूपदा विचार करणं पडे, पैशा पाण्यानं मागासलेले व्यक्ती होतं. म्हणजे विचार करायचा, काही असं छोटं मोठं सायकली घ्यायचं राहिलं किंवा हवाई भरायचं राहिलं काही असं, म्हणजे विचार करायचा आमच्याजवळ पैशा पाण्यानं एवढे आमची परिस्थिती डाऊन होती. जेव्हा की आम्ही माझे तिघही भाऊ होते, एवढे कामं करायचे तरी पैशा पाण्याला काही यश नव्हता. तर आम्ही परमेश्वराचा मार्ग घेतले तेव्हापासून जे आमची दुःखदारी होते ते नाहीशी झाली. आणखी परमेश्वराच्या कृपेनं आम्हाला पैशा पाण्याचा चांगला योग मिळत गेला ना, आणखी पैशा पाण्याने आम्ही चांगलं सक्षम झालो. परंतु जे म्हणत असतात का नाही, जे सर्व सोयीस्कर झालं तर सर्व आपल्याला पूर्ण म्हणजे मिळत असलं तर आपण जे माजून जात असतो, तर तशामधलं आमचे घरचेही माजून गेलते. कारण की ते नियमाच्या बेलाईन चालले गेले. माझे भाऊ दोन्ही, माझे मोठे भाऊ बेलाईन चालले गेले, तर धीरे धीरे त्यांनी मार्ग सोडलं. परंतु माझी आई ना माझं असं विचार होतं, दुसरं विचार होतं का आपण करून तर हा मार्गातच राहू बा. तर आम्ही तसंच केलं ना, आणखी मार्गाच्या नियमानुसार चाललो. आणखी आम्ही दोघंजणं वेगळे झालो ना, आणखी आम्ही कार्य चालू केले, आणखी रिपीट आम्ही त्यागाचे कार्य केले, त्याग वगैरे घडवलं, सर्व काही सोयीस्कर झालं. पहा, म्हणण्याचं तात्पर्य म्हणजे कसं, ज्या परमेश्वराच्या नियमानुसार जे चालत असते मी तर जमतपर्यंत चालायचा प्रयत्न करतो, आणखी कोणी चालत असतो. दुःख येते अशामधला भाग नाही का दुःख येत नाही. दुःख येते, जीवन आहे, उतार चढाव तर आयुष्यामध्ये येतच असते. जसं एक एक्झाम्पल सांगतो, जसं आपण हॉस्पिटलमध्ये जात असतो, जेव्हा ECG काढत असतो, up down up down up down येत नाही तेव्हाच तो माणूस जिवंत राहत. अगर ते अशी डायग्राम अगर ते बनलीच नाही, अगर प्लेनच झाला तर माणूस मृत्यू होत असतो. तसंच आहे जीवनाचा आयुष्य आहे तर उतार चढाव येईलच. उतार चढाव येणार नाही असं कोणीच नाही. पहा, म्हणण्याचं तात्पर्य म्हणजे असं आहे का दुःख येते हे गोष्ट तेवढीच खरं, परंतु जेव्हा दुःख आले तेव्हा आपण परमेश्वराला समोर केलं तर परमेश्वर नक्की साथ देत असते, हे गोष्ट तेवढीच खरं. माझ्यावर तो खूप जो मार्गामध्ये आहे त्याला भरपूरसे अनुभव आहे. अनुभव एवढे आहे का कोणी अगर रातभरही सांगत बसलं, दिवसभरही सांगत बसलं तरी कमी आहे. परमेश्वराची एवढे कृपा जागृत आहे. पहा, मधांतरी काही दिवसाआधी माझी गाडी खराब झाली. गाडी 11-11:30 वाजता गाडी खराब झाली रात्री. आणखी मोठी गाडी होती, माझ्या गाडीमध्ये माल होते, माझ्याजवळ पैसे होते. त्याच्यानंतर मी 4-5 जणाला हात दाखवलं, कोणी थांबे नाहीसा, काही समजू येत नव्हतं. मी म्हटलं रात्र एवढी झाली ना आणखी कोणी थांबत नाही आहे, एवढी मोठी गाडी, एवढा माल आहे, पैसे आहे जवळ ना, आणखी पूर्ण सन्नाटा होता, पूर्ण अंधार होता. मी म्हटलं अशा ठिकाणी आता काय करायचं? तर मी म्हटलं आता काही होत नाही, आता आपण परमेश्वराला हाक मारल्याशिवाय काही होऊ शकत नाही. तसंच केलं मी, परमेश्वराला प्रणाम केलं. मी म्हटलं पहा परमेश्वरा, मी अशा ठिकाणी फसून गेलेलो आहे, काही समजू येत नाही ना, माझी गाडी ना समोर होत आहे ना मागं होत आहे. परमेश्वराला प्रणाम केलं. तसंच 1-2 जण गेले, त्याच्यानंतर एक जण थांबला. काहून काय झालं दादा म्हणे. मी म्हटलं अशी अशी दादा झालं. तर म्हणे एक काम करा म्हणे, मी कोर्टपर्यंत सोडून देऊ. मी म्हटलं एक काम करा, तुम्ही मेकॅनिकलपर्यंत सोडून दिलं तेवढंच पुष्कळ म्हटलं. तर ठीक आहे म्हणे. तर त्यानं गाडीला बांधबून केलं, माझ्यापाशी रस्ताही नव्हता, तर त्यानं आपलाच रस्ता काढला, माझ्या गाडीला टो केलं ना, मेकॅनिकलपर्यंत सोडून दिलं ना, त्यानं मला माझ्या घरापर्यंत नाक्यापर्यंत सोडून दिलं. पहा परमेश्वराची एवढी कृपा, परमेश्वर धावून येतो असा काही भाग नाही, परंतु परमेश्वर कोणाला पाठवत असते किंवा दुसऱ्या रूपामध्ये येत असते ते आपल्याला ओळखणं आहे का हे परमेश्वरानं पाठवलेले आहे. कोणी आपण अगर वेगळ्या लाईनमध्ये जात असतो, म्हणजे जे आपल्याला करायचं नाही आपण ते करत असतो, किंवा जे आपण जे कुठल्याही कामामध्ये हात टाकत असतो ना, आणखी परमेश्वराला असं वाटतं का हा हा कामात गेला तो याचं बरं नाही, तर परमेश्वर कोणा ना कोणा रूपात येऊन इंटिमेशन देत असते.
गल्ली गल्ली.
तसंच आहे ते समजायला हवं. आता मागच्या महिन्यात 11 ऑगस्टच्या दिवशीची गोष्ट आहे.
इधर कर दे.
माझ्या घरी डिलिव्हरी झाली. माझ्या पत्नीला 5-5:30 वाजता मला फोन आला का पेन चालू झालेला आहे ना आणखी दुखणं पाणी जाणं चालू झालेलं आहे. तर मी म्हटलं एक काम कर, तू तिकडल्या तिकडून हॉस्पिटलमधून चालली जा, हॉस्पिटलला चालली जा आणि मी इकडून येतो. मग त्याच्यानंतर तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट वगैरे सर्व केलं. त्याच्यानंतर ॲडमिट केल्यानंतर तिला धीरे धीरे त्रास वाढत होत होतं ना कमी होत होतं. तर डॉक्टर म्हणे पहा म्हणे, अगर हे रात्रपर्यंत अगर डिलिव्हरी झाली तर ठीक आहे, नाही तर तुम्हाला सीझरला नेणं पडेल म्हणे. तर मी म्हटलं ठीक आहे बाबा, आता का जसं जे योग्यशीर असेल तर तसं तुम्ही करा म्हटलं. तर मी थोडा वेळ थांबलं, त्यांना दुखण्याची इंजेक्शन वगैरे दिली बाळाला, म्हणजे पत्नीला माझ्या, का लवकर व्हायला पाहिजे. तर पत्नीला विचारलं काही झालं नाही, तर मी म्हटलं एक तीर्थ बनवून दिलं. तीर्थ बनवून झाल्यानंतर काही वेळ आणखी तसंच चाललं, थोडं थोडं त्रास यायचा ना आणखी चालल्या जायचा. तर मी माझ्या आईला म्हटलं असं कसं, तर मी काकाजीला फोन लावला, काकाजी असं असं, तर आणखी एकदा तीर्थ बनवून देऊ का? तर काकाजी म्हणे ठीक आहे बेटा, बनवून दे म्हणे तीर्थ. तर मी म्हटलं ठीक आहे काकाजी. तर माझी आई म्हणे बापू म्हणे तू विनंती केली नाही म्हणे. मी म्हटलं हो आई, ही गोष्ट तेवढीच खरी. तर मी दवाखान्याच्या जे समोर गेलो पार्किंगमध्ये ना आणखी झाडाखालतं परमेश्वराला विनंती केली, परमेश्वरा पहा एवढं तिला हे त्रास आहे ना आणखी नॉर्मल हो करून घडवून घेणारे तुम्हीच आहात. तर परमेश्वरानं माझी हाक ऐकली. जसे मी विनंती करून गेलो नाही, विनंती करून गेलो ना आणखी तीर्थ बनवलं, तसं अर्धा ग्लास तीर्थ पाजला मी तिला, तर तसाच खूप जोराचा म्हणजे त्रास उठून आला ना आणखी लगेच 15-20 मिनिटात डिलिव्हरी झाली ना नॉर्मल डिलिव्हरी झाली. बाळही व्यवस्थित होतं, मम्मी पण व्यवस्थित होतं, सर्वच परमेश्वराच्या कृपेनं सर्वच व्यवस्थित होतं. पहा एवढी मोठी कृपा आहे परमेश्वर. जेव्हाही आपल्याला दुःख येत असते तर परमेश्वर साथ देते असं म्हणायला काही हरकत नाही. एक छोटंसं एक्झाम्पल माझं असं, मला मधांतरी मुरियात झालती 4-5 वर्षाआधी, असं त्रासून गेलतो ना उभा राहू शकत होतो, ना बसू शकत होतो, ना झोपू शकत होतो, काही करूच नाही शकत होतो. एवढं मी औषधी केली, इकड तिकडची हे केली, परंतु तरीही काही आराम नव्हते होत. मी त्रासून गेलो. मी म्हटलं आता काही हो, परमेश्वरासमोर विनंती केली, परमेश्वरा पहा मी आता तुमच्यासमोर ज्योत लावत आहे ना, याच्यानंतर मी मुरियाची औषध खाणार नाही. तुम्हाला जे करायचं असेल ते तुम्ही करू शकता, परंतु मला हा त्रास दूर व्हायलाच पाहिजे. मला माहीत नाही म्हटलं बाबा आता कसं का करता तुम्ही ते मला माहीत नाही. मी परमेश्वरासमोर विनंती केली, परमेश्वरा पहा तसंच झालं, एक दोन दिवस आणखी त्रास होतो. मग त्याच्यानंतर माझी मुरियात कुठं गेली, का गेली, मला आत्तापर्यंत ठाऊक नाही. ना आणखी आता उमरत असते असं नाही. नाही, जेव्हा अगर माझ्या हातानं काही छोट्या मोठ्या चुका भुला झाल्या तर माझी मुर्याद जे आहे उमरत असते. पण हेच आहे, भगवान आहे ना, आपण मानव कुठं ना कुठं चुकत असतो, हेच चुकीची क्षमा मागतो ना आणखी हे मुर्यादी बंद होत असते. पहा, एवढी खूप महान कृपा आहे परमेश्वराची, एवढी अशीच कृपा आमच्या परिवारावर तर सदैव राहू द्या बाबा. बाबा, माझी एक अशी इच्छा आहे, आता थोडंसं कामधंदे थोडेसे कमी म्हणजे बरोबर व्यवस्थित आहे नाही, तर माझी अशी विचार चालू आहे का थोडंसं असं प्लॅनिंग केली बाबा का मी सकाळी निघायचा ना आणखी थोडंसं मार्केट वाढवायचं बा, त्याच्यामध्ये यश देणारा माझा परमेश्वर आहे. जे काही घडवायचं असेल माझा परमेश्वर घडेल, मला एवढं माहीत आहे ना, परमेश्वर माझ्यासोबत आहे, एवढंही मला विश्वास आहे ना. असंच विश्वास भगवंता ह्या बालकावर तर राहू द्या भगवंतांना. जे काही चुकबल झाली चुकीची क्षमा करा. सर्वांना माझा नमस्कार.